महाराजांच्या या पावन भूमीमध्ये, स्वराज्याच्या राजधानीमध्ये दैनिक सूर्योदयचा 5वा वर्धापन दिन सोहळा आज संपन्न होतोय. या कार्यक्रमाला त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम असूनही वेळात वेळ उपस्थित राहिलेले या राज्याचे रोजगार हमी मंत्री आणि या विभागाचे आमदार भरतशेठजी गोगावले साहेब आणि विशेषतः महाराष्ट्रातील गोरगरीब 18 पगड जातीतल्या सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते हे दाखवून देणारे आणि संघर्ष योद्धा म्हणून ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्याला आत्ताच दूरध्वनीवरून आपल्या शुभेच्छा दिल्या. दादा इथे येणार होते परंतु त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे पोहोचता आलं नाही, त्यामुळे नक्की दादांनी पुढच्या वेळी आपल्याला इथं येण्याचा शब्द दिलाय. तेही या कार्यक्रमाला या अशा ऑनलाईन माध्यमातून उपस्थित होते. तसेच मंचावर आमचे कोकण विभागाचे भरतजी सरपरे असतील, आमच्या ताई असतील किंवा सगळ्या पक्षाचे तालुका प्रमुख, वेगवेगळे जिल्हा प्रमुख, वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रातले संस्थेचे पदाधिकारी असतील आणि विशेष करून कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या कोकण आवृत्तीचे सर्व पदाधिकारी असतील, हे सगळेजण इथं उपस्थित राहिले. आजचा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल या कोकणच्या दैनिक सूर्योदयच्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या वेळेला मनोजदादा आणि आपण सगळेजण इथल्या सगळ्या 18 पगड जातीतल्या आणि सर्व पक्षीय सर्व समाज बांधवांना घेऊन एक चांगला कार्यक्रम स्वराज्याच्या राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना अभिप्रेत असणारा कार्यक्रम आपण नक्की पुढच्या वेळेस सुद्धा घेऊ, हा शब्द मी दैनिक सूर्योदयच्या वतीनं मुख्य संपादक या नात्यानं देतो. आणि आपण हा कार्यक्रम अति कमी वेळात आयोजित केला, पुरस्कार सगळ्यांना दिले. या जिल्ह्यातल्या, या कोकण विभागातल्या ज्या अनमोल रत्नांनी ज्या चांगलं काम केलंय त्यांचं विशेषतः आम्ही कौतुक करतो. आणि आमच्या टीमचे भरत सरपरे जे असतील किंवा मंगेश यादव जे असतील, संतोष उद्दरकर जे असतील, कृष्णा माळवदे जे असतील, नारायण म्हात्रे जे असतील, संपत निंबोरे जे असतील, नंदकुमार चांदे भराट जे असतील, कुराडकर जे असतील, रामेश्वर शिवगण असतील, अमित वैकर असतील, मोहिते जे असतील, स्वदेश साळवी जे असतील, सोनावणे जे असतील किंवा आणखी कोणत्या आपल्या टीममधल्या सगळ्या लोकांची नावं घ्यायची राहिली असतील. वेळ खूप झालाय, आम्हालाही यायला उशीर झाला, मनोज दादांनाही यायचं होतं परंतु त्यांना पोहोचता आलं नाही, त्यामुळे थोडा कार्यक्रम उशिरा सुरू झाला. तरीही मी आपल्या सगळ्या जण एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल दैनिक सूर्योदयचा मुख्य संपादक या नात्याने मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आणि भरतजी सरपरे असतील किंवा आता जी नावं घेतली सगळी टीम आहे यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातील आम्ही सगळेजण, मनोजदादा उभे आहेत, दैनिक सूर्योदय महाराष्ट्राचं पूर्ण टीम उभी आहे. आणि मला अभिमान आहे, मराठवाड्यात दैनिक सूर्योदय 10 वर्षापासून सुरू केलेला आहे, 11 वर्ष तिथं 11व्या वर्षात पदार्पण केलंय.
आणि कोकणमध्ये 5वा वर्धापन दिन होतोय, 5व्या वर्षात पदार्पण केलंय, 5 वर्ष पूर्ण झाले. मला खरंच अभिमान आहे, तिकडल्यापेक्षा या शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये सूर्योदय वाढतोय आणि आपल्या सगळ्यांना सूर्योदय वाचक आपल्या पद्धतीनं ज्याला तुम्हाला जे हवंय ते सूर्योदय देतोय, याचा अभिमान आणि आनंद मला आहे. आणि निश्चितपणे दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मांडण्यासाठी, प्रशासनातल्या उणीवा दाखवून प्रशासनाकडनं सर्वसामान्य लोकांची कामं करून घेण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी दैनिक सूर्योदय कायम कटिबद्ध राहील. आदरणीय परमपूज्य भैय्यूजी महाराज असतील यांच्या संकल्पनेतून हे सूर्योदय 10 वर्षापूर्वी सुरू झालं आणि आज त्याचं रायगड या स्वराज्याच्या राजधानीत 5वा वर्धापन दिन साजरा होतोय कोकण विभागाचा. आणखी आमच्या आवृत्ती आहे, विदर्भाची आवृत्ती आहे, पश्चिम महाराष्ट्राची आवृत्ती आहे, मराठवाड्याची आवृत्ती आहे, बीडची मुख्य आवृत्ती आहे, डिजिटल आवृत्ती आहे, यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक पेज आहे. विशेष करून फेसबुक पेज आपल्या पेजला 20 लाख फॉलोअर्स आहेत आणि आतापर्यंत या पेजचे 100 कोटीपेक्षा जास्त वाचक जगभरामध्ये आहेत. एवढ्या लोकांपर्यंत दैनिक सूर्योदय आतापर्यंत पोहोचलेला आहे. आणि आपण इंटरनेटमध्ये सोशल मीडियासाठी पैसे खर्च करता, परंतु मला एक चांगली बाब सांगायची, दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून या दैनिक सूर्योदयाला जगातल्या वाचकांचा भरभरून प्रतिसाद असल्यामुळे आम्हाला महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये या फेसबुककडनं येतात, डॉलरमध्ये येतात आणि ते आमच्या अकाउंटमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या रुपयामध्ये त्याचे 1.5-2 लाख रुपये प्रति महिना येतात. मधल्या काही काळात थोडंसं आमचं आंदोलनामुळे दुर्लक्ष झालं होतं, परंतु पुन्हा आता नव्या जोमानं ते सुद्धा सुरू झालंय. असं जगातल्या सगळ्या देशात 25 देशात सूर्योदय आजही वाचला जातो. आपण त्याच्यावर गेला सूर्योदयच्या पेजवर तर त्यात कुठं किती पेपर वाचला जातो ऑनलाईन हेही बघू शकता. यूट्यूब चॅनल असेल किंवा फेसबुक पेजला सगळे लोक लाईक करतात, त्याच्यावरच्या बातम्या वाचतात. महाराष्ट्रात जिथं जिथं मराठी वर्ग आहे तिथं तिथं सूर्योदय पोहोचलेला आहे. आणि नक्कीच पुढच्या आता याच्या पुढचे कार्यक्रम अनेक विदेशात सुद्धा होणार आहेत, बाहेर राज्यात सुद्धा होणार आहेत. आणि रायगड जिल्हा असेल किंवा कोकण आवृत्ती तुमचे सगळे ते सुद्धा तिथल्या कार्यक्रमाला नक्की साक्षीदार असतील. अमेरिका असेल किंवा जपान असेल किंवा रशिया असेल, याही देशात सूर्योदय चांगल्या प्रमाणात वाचला जातो. तिथं मराठी बांधव मोठ्या संख्येने आहेत, भारतीय लोक मोठ्या संख्येने आहेत, तिथपर्यंत आपण सगळे पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात तिथंही आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला नक्की रायगड या स्वराज्याची राजधानी असलेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं तर रायगडला एक वेगळं महत्व आहे, म्हणून मला विशेष करून तुम्हाला सगळ्यांना तिकडेही आम्ही आमंत्रित करणार आहोत. आणि सूर्योदय गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि गावापासून ते जगातल्या सगळ्यात मोठ्या शहरापर्यंत सूर्योदय वाचला जातोय आणि आणखी मोठ्या प्रमाणात आम्ही आणखी लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू, जे जे चांगलं आहे ते देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि निश्चित मला सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी सूर्योदय हे आपल्या सगळ्यांचं एक विचारपीठ, व्यासपीठ असेल एवढंच सांगतो. आणि इथं असलेल्या सगळ्यांचा आता पुन्हा एकदा सूर्योदयचा संपादक म्हणून भरत सतपरे आणि मुख्य संपादक म्हणून मी, आम्ही सगळेजण आपल्या आभार व्यक्त करणार नाहीत, परंतु तुमच्या ऋणात कायम राहून नक्की आम्ही तुमच्या येणाऱ्या काळातल्या सुखदुःखामध्ये आम्ही कायमस्वरूपी सूर्योदय आपल्या सोबत आहे राहील एवढी ग्वाही देतो. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा आपले भरत शेठ गोगावले असतील आणि अन्य सगळे मान्यवर इथं सकाळपासून येत जात होते, त्या सगळ्यांचं मी दैनिक सूर्योदयच्या वतीने आभार मानतो आणि तुमचं प्रेम असंच सूर्योदयावर ठेवत राहावं. आपल्या ज्या ज्या सूचना असतील त्या पुढच्या काळात नक्की आम्ही त्याचं पालन करून अनेक सूर्योदयाच्या माध्यमातून आणखी काही बदल करून, हे डिजिटल युग आहे, डिजिटल ऑनलाईनचं जग आहे, जग अत्यंत जवळ आलंय, त्यामुळे जगातला प्रत्येक महाराष्ट्रीयन आणि भारतीय माणूस जोडण्याचं स्वप्न सूर्योदयाने पाहिलंय आणि नक्की येणाऱ्या काळात त्या मोठ्या प्रमाणात आपण सगळं जग हे वैश्विक खेळं झालेलं आहे, त्यामुळे जगातल्या सगळ्या भारतीयांना आणि मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम आपण सगळेजण सूर्योदयाच्या माध्यमातून नक्की करू. आणि याची सुरुवात रायगडमधल्या या स्वराज्याच्या राजधानीत महाडमधून होते, याचा मला अत्यंत आनंद आहे. येणाऱ्या काळात वेगवेगळ्या क्षेत्रात सूर्योदय नक्की भरारी घेईल आणि त्यात सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी असेल एवढीच ग्वाही देतो. वेळ खूप झालेला आहे, सगळ्यांनी आपण वेळ दिलाय. खरं तर मी एक नावाला आहे सूर्योदयची जगभरात आणि महाराष्ट्रात हजारो लोक काम करतायत, त्यांचं हे श्रेय. मी फक्त मुख्य संपादक आहे, फक्त माझं एक निमित्त आहे, परंतु आपण इथं बसलेले प्रत्येक आणि इथं नसतं परंतु सगळ्या ऑनलाईनच्या माध्यमातून जगातल्या सगळ्या ठिकाणाहून आपले प्रतिनिधी आणि सगळे लोक पाहतायत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून पाहतायत, ते काम करतायत, त्या सगळ्यांचं हे यश आहे आणि सगळ्यांचा सूर्योदय. त्यामुळे मी फक्त निमित्त आहे, आपल्या सगळ्यांच्या कामामुळेच आज सूर्योदय इथपर्यंत आलाय आणि पुढं सुद्धा अनेक मोठी झेप आपल्याला सूर्योदयाला घ्यायची आपल्या सगळ्यांच्या बळावर. त्यामुळे आपण सगळ्यांनी सूर्योदयाच्या पाठीमागं राहावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.